नमस्कार. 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 सगळ्या नवदुर्गा आज इथे जमलेल्या आहेत. अ, कारणही तसं विशेष आहे. आपल्या योगिता ताईंनी आपल्याला हे सगळं घडवून आणलेलं आहे. त्यानिमित्ताने आज आपण इथे सगळ्या उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांचं त्यांनी सन्मान पण केलेला आहोत आहे. अ, मी Savita Chatur, अ, अभिनेत्री आहे हिंदी मराठीमध्ये. मी थोडीशी माझी ओळख पण करून देते. अ, आणि मी सोशल वर्कर पण आहे. आतापर्यंत जवळजवळ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मला सत्तरच्या पुढे पुरस्कार मिळालेले आहेत. माझी स्वतःची एक छोटीशी संस्था आहे, त्याद्वारे पण मी सामाजिक अ, क्षेत्रामध्ये काम करत असते. आणि अ, अ, ताई, आज आपण पहिल्यांदाच भेटतोय आणि खूप अ, छान असं अ, वाटलं. आज नवदुर्गा पुरस्काराने आप- आपण आम्हाला सन्मा सन्मानित केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, शिवाय शिवाय फाउंडेशन आहे आपलं. मला वाटतं आपण अ, अ, शिवाय फाउंडेशन सगळ्यांनी ऐकलेलंच असेल आणि त्याद्वारे पण आपण अ, खूप सारे अ, कार्यक्रम आयोजित करत असाल. अ, मी अ, दुर्गामातेला एवढीच विनंती करेन की आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या आज पूर्ण होऊ देवीच्या चरणी, कारण तुम्ही आम्हाला सगळ्यांना एवढं पुरस्कृत पुरस्कार देऊन पुरस्कृत केलेला आहे. सगळ्यांचा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात आणि सगळे आम्ही तुमच्यासोबतच आहोत. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर कोणाला अजून आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे? येस, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. हॅलो, माझं.